पायाभूत सुविधा विकासासाठी राज्यातल्या विविध योजनांची माहिती अजित पवार यांनी यावेळी दिली. स्वातंत्र्यवीर सावरकर वर्सोवा वांद्रे सागरी सेतूचा विस्तार पालघरपर्यंत तर विलासराव देशमुख पूर्व मुक्त मार्गाचा विस्तार ठाणे शहरापर्यंत करण्यात येणार असल्याचं पवार यांनी जाहीर केलं. सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षासाठी कार्यक्रम खर्चाकरता नगरविकास विभागाला दहा हजार सहाशे एकोणतीस कोटी रुपये प्रस्तावित करण्यात आले आहेत. कल्याण मुरबाड, पुणे नाशिक आणि सोलापूर तुळजापूर धाराशिव या नवीन रेल्वे मार्गांचं भूसंपादन सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. वाढवण बंदर विकास प्रकल्पात महाराष्ट्र सागरी मंडळाचा सव्वीस टक्के सहभाग असून एकूण किंमत शहात्तर हजार दोनशे वीस कोटी रुपये असल्याची माहिती त्यांनी दिली. सागरमाला योजनेअंतर्गत मुंबईत गेटवे ऑफ इंडियालगत रेडिओ क्लब सुसज्ज जेट्टीचं दोनशे एकोणतीस कोटी रुपयांच्या किमतीचं बांधकाम होणार असून रत्नागिरीच्या भगवती बंदरासाठी तीनशे कोटी रुपये, सागरी दुर्ग जंजिरा रायगडसाठी एकशे अकरा कोटी रुपयांची बंदर विकासाची कामं हाती घेण्यात येणार आहेत. मिरकरवाडा रत्नागिरी बंदराचं आधुनिकीकरण करण्यात येणार असून यात दोन हजार सातशे मच्छीमारांना फायदा होणार असल्याचं पवार म्हणाले. छत्रपती संभाजीनगर येथील विमानतळाच्या विस्ताराकरता भूसंपादनासाठी पाचशे अठ्ठ्याहत्तर कोटी पंचेचाळीस लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. कोल्हापूर विमानतळासाठीही आवश्यक निधी उपलब्ध करून दिला जाईल असं पवार यांनी घोषित केलं.